माझ्या दृष्टीनं माझी अपेक्षा होती की ह्या वेळेला मला नक्कीच यश मिळेल, तशी परिस्थिती सुद्धा होती. मागच्या निवडणुकीचा जर इतिहास पाहिला तर एक फक्त 58,000 मतांना मी पिछाडीवर होतो. मी साधं गणित मनात घेतलं की मालिकेला जी मतं पडली ही माझ्या माहितीप्रमाणे मी जे कॅल्क्युलेशन केलं ते जवळजवळ 2.5 लाखाच्या आसपास. म्हटलं ते 2.5 लाख मतं त्यांना आता ह्याला पडणार नाही. शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं वातावरण आहे तिथं होईल, बाकी तालुके सोडा, पण निदान आंबेगाव तालुक्यामध्ये आपली आघाडी जवळजवळ 50-60 हजाराच्या वर जाईल अशा प्रकारची अपेक्षा केली. ठीक आहे, निकाल वेगळा लागला. मला या ठिकाणी सांगायला प्रशस्त वाटतं की नाही सांगतो, गेल्या निवडणुकीमध्ये मला 5,77,000 मतं पडली. त्यावेळेला मी आणि भाजप एवढेच होतो, मनसे नव्हता किंवा दुसरं कोणी नव्हतं. तर 5,77,000चे 5,20,000 झाले, म्हणजे 5,57,000 मतं पडली, म्हणजे 15-20 हजार मतं कमी पडली यावेळेला. आंबेगाव तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर माझा पेठ घोडेगाव मतदारसंघ हा सगळ्या मतदारसंघामध्ये, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य घेणारा मतदारसंघ ठरला. जवळजवळ 4,500 मताची आघाडी मिळाली. नेहमीप्रमाणे म्हाळुंगे कळंब गटामध्ये सुद्धा 500-550 मताची आघाडी मिळाली. मंचर अवसरी गटामध्ये सुद्धा जवळजवळ 3,120 मताची आघाडी मिळाली. आपल्या मतदारसंघातले हे 3 मतदारसंघ जर सोडले तर सगळ्याच मतदारसंघामध्ये आपण पिछाडीवर राहिलो. त्या पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, मला पहिल्यांदा संधी मिळाली या माणसाबरोबर काम करण्याची. 20-25 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. यापूर्वीचे माझे पक्षाचे नेते 2004, 2009, 2014 त्यांच्यापेक्षा कितीतरी जीव लावून कार्यकर्त्याला कसा जीव लावायचा, कसं मदत करायची, कसं धावून जायचं हे मी अजितदादांच्या रूपाने पाहिलं.
मला आठवतंय, मतदान झालं, बारामतीचं मतदान झालं, त्याच्या 2 तासामध्ये अजितदादा माझ्या हवेली मतदारसंघात होते. तिथं 2 मोठ्या बैठका घेतल्या. रात्री 11-12 वाजता कार्यकर्त्यांच्या बैठका हडपसरमध्ये घेतल्या. लोणी काळभोर असेल, उरुळी कांचन असेल, या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी मी जायचो, जेव्हा माझा हडपसरचा दौरा असायचा तो सकाळी त्यांच्या बंगल्यावर जायचो. त्यावेळेला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना, हवेलीचे असतील, कारखान्याचे असतील, जिल्हा बँकेचे असतील किंवा सगळे मार्केट कमिटी, सगळ्यांना बोलून काम केलं पाहिजे, मदत करा, आढळराव निवडून आले पाहिजे, अशा प्रकारे रात्रीचा दिवस करून अजितदादांनी काम केलेलं आहे. माझ्यासाठी मी विसरणार नाही. आपले सन्माननीय दिलीपराव, खरं म्हणजे ते त्यांचा जर अपघात झाला नसता तर आजची परिस्थिती वेगळी असते, निदान आंबेगाव तालुक्यात. मी 2-3 वेळा हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यांना खूप असहाय्यपणे वाटत होतं की नाही, मी पुढाकार घेतला आणि आढळराव नाही तर पक्षाने चांगलं तिकीट दिलं आणि मी त्यांना मदत करू शकत नाही, अशा प्रकारचे असहाय्य फोन करून म्हणाले, मला गिल्टी वाटतं की मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्याबरोबर मैदानात नाही. म्हटलं दिलीपराव काळजी करू नका, आम्ही सगळेजण आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही मिळून हा तुमचा किल्ला लढवू तुमच्या पश्चात, आणि आपण सगळ्यांनी लढवला सुद्धा. पण शेवटी त्यांनी स्वतः असणं आणि त्यांच्या पश्चात आपण काम करणं याच्यामध्ये थोडा फरक पडला. कमीत कमी 15-20 हजाराचा फरक नक्कीच पडला असता या ठिकाणी मला सांगायचं. मी एक मनात मध्ये ठरवलं की ठीक आहे, जरी पराभव जरी झाला असला तरी मायबाप जनतेसाठी मी तितके 5 वर्ष घरदार, प्रपंच, नवरा बायको वगैरे सगळं सोडून लांडोडीमध्ये काम. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लांडोडीमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काम, बंगल्यात काम करणारे लोक असतात. त्याच्यानंतर माझे ड्रायव्हर, माझे बॉडीगार्ड तुम्ही मी स्वतः चहा करायला जातो. पाहुणे आले तर त्यांना स्वतः किचनमध्ये जायचं आणि चहा करायचा, माझे ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड. 5 वर्षाची काढ का फक्त माझ्या जनतेसाठी. मी कधी बघितलं नाही काय, जे काय मायबाप जनतेला पाहिजे अडी अडचणीत धावून गेलो, जी काय मदत करायची ती करत राहिलो. आणि 5 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी 1,500 कोटी रुपयाचे विकास कामं करू शकलो. 650 गाव आहेत मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायती जर धरल्या 500-600 असतील, जवळजवळ 450 ग्रामपंचायतींना आपण निधी दिला.
दुर्दैवानं 80% त्या गावामध्ये आपण पिछाडीवर. मग कधी कधी वाटतं काय चुकलं माझं, कदाचित माझी चूक झाली असेल, नियोजनामध्ये मी कमी पडलो असेल. मी कोणाला जबाबदार धरत नाही, मी जबाबदार धरतो ह्या माझ्या अपयशाला मी स्वतः. काही निर्णय चुकला असेल, काही नियोजन चुकलं असेल, पण एक गोष्ट मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की ह्या सगळ्या जातीपातीच्या दलदलीमध्ये माझा प्रयत्न केला नाही असं नाही, आपण कशालाही कमी पडू दिलं नाही. मला आठवतं 3 महिन्यापूर्वी समोरच्या उमेदवारानं जुन्नर तालुक्यातनं घेतलेलं एक दत्तक गाव, त्या गावामध्ये एका वाहिनीने रोज असा प्रचार चालला होता की पिण्याला पाण्याची नाही, महिला 3-3 किलोमीटर हंड्यावर चालत जाऊन पाणी आणायचे. म्हणून आम्ही ठरवलं की पतसंस्थेतर्फे त्यांना पाण्याचा टँकर द्यायचा. लोक सगळे खुश झाले. 3 महिने आम्ही आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून तिथल्या 2-3 गावांना जिथं पाण्याची अडचण होती त्या ठिकाणी आम्ही टँकर दिला. दुर्दैवानं त्या गावामध्ये सुद्धा मला 43 मतं त्यांना 431 मतं अशी पडली. ही शेवटी निवडणूक आहे, ही जनभावना आहे. जनभावनेवर फारसा आपण काही संताप व्यक्त करण्याची गरज नाही. अशी अशी काही गावं आहेत जुन्नर तालुक्यामध्ये. अतुल केळी मानकेश्वर त्या गावामध्ये वर्षानुवर्ष लोकांची अडचण होते, एका ओढ्यामध्ये त्यांना साखव पाहिजे होतं, त्यांना 60 लाख रुपयाचा साखव दिला, 25 लाख रुपयाचा रस्ता दिला, 15 लाख रुपयाचं समाज मंदिर दिलं. त्या गावामध्ये सुद्धा मला फक्त 5-6% मतं पडली. असे अनुभव मी खूप पाहिले, गेल्या वेळेला पण पाहिले, ह्या वेळेला सुद्धा पाहिले. अशी अनेक गावं बघायला मिळाली, परंतु तरी सुद्धा.